लास्ट व्हिडिओमध्ये फिश करी आपण झटपट कशी बनवू शकतो त्याबद्दलची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आता आपण फिश फ्राय कसे बनवणार आहोत ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर मासे खाण्याचे आपल्याला काय काय फायदे होतात आणि ते आठवड्यातून आपण किती वेळेस खाल्ले पाहिजे हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ज्याप्रमाणे आपण फिश करीसाठी रेडीमेड मसाला वापरलेला होता त्याच पद्धतीने इथे मी फिश फ्राय मसाला देखील घेतलेला आहे. या मसाल्यामध्येच 1 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट, थोडी कोथिंबीर मी चिरून घातलेली आहे. त्याचबरोबर जो फिश करी मसाला आहे तो मी 1 टेबलस्पून घातलेला आहे. याच्यामध्ये वेगळा असा गरम मसाल्याचा वापर मी करणार नाही, कारण माशांमध्ये ऑलरेडीच उष्णताही जास्त असते आणि थोडंसं पाणी घालून हा जो मसाला आहे फिशला लावता येईल किंवा मसाला स्प्रेड होईल अशा पद्धतीने याची पेस्ट बनवून घेणार आहोत. फिश फ्राय बनवण्यासाठी जर तुम्ही देखील रेडीमेड मसाला हा वापरणार असाल तर त्याच्या पॅकेटवरती लिहिलेलं असतं की या मसाल्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स हे ॲड आहेत, त्याच्यानुसारच आपल्याला ही जी फिश फ्रायची रेसिपी आहे ती प्रिपेअर करायची असते. तर या मसाल्यामध्ये मी बाकीचा कुठलाच मसाला हा एक्स्ट्रा ॲड केलेला नाही. तर अशा पद्धतीने हा जो मसाला आहे हा सगळ्या माशांना व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि लावून झाल्यानंतर एक अर्धा तास मॅरिनेट होण्यासाठी आपल्याला हे जे फिशचे तुकडे आहेत ते बाजूला ठेवून द्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरच फिश फ्राय करायला सुरुवात करायची आहे. फिश फ्राय करताना देखील हे जे मसाले आहेत हे पॅनला चिकटू नये त्यासाठी आपण रव्याचा वापर करणार आहोत आणि या ठिकाणी बारीक रव्याचा वापर हा मी केलेला आहे. अशा पद्धतीने फिश करी किंवा फिश फ्राय जे आपण घरी बनवतो त्यासाठी जर रेडीमेड मसाल्यांचा वापर केला तर अगदी झटपट या दोन्हीही रेसिपी तयार होतात आणि त्यांना असणारी जी टेस्ट आहे ती देखील अगदी आपण कोकणात मासे खाण्यासाठी जेव्हा जातो त्यावेळेसची जशी असते अगदी हुबेहूब तशीच टेस्ट तुम्हाला मिळून जाते. आणि तुम्ही इथे बघू शकता की अशा पद्धतीने बारीक रवा लावून हे जे मासे आहेत हे मी मंद आचेवरती पॅनमध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. फिश फ्राय बनवण्यासाठी मी दोन पद्धतीच्या माशांचा वापर हा केलेला होता. त्याच्यामध्ये एक सुरमई आणि दुसरा म्हणजे चिलापी मासा हा होता. सुरमई मासा हा एकदम सॉफ्ट असतो, त्याच्यामुळे तो लगेचच शिजला जातो किंवा फ्राय होतो, परंतु चिलापी मासा जो आहे तो त्या मानाने थोडा कडक असतो आणि तो फ्राय होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. म्हणजेच सुरमई मासा फ्राय होण्यासाठी जर 2 मिनटं लागत असतील तर चिलापी मासा फ्राय होण्यासाठी 5 मिनिटाचा वेळ लागतो. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी बोलता बोलता इथे फिश फ्राय देखील माझे रेडी झालेले आहेत. तर आपले जे दोन महत्त्वाचे प्रश्न होते की मासा हा आठवड्यातून किती वेळेस खाल्ला पाहिजे, तर कमीत कमी 2 ते 3 वेळेस तुम्ही आठवड्यातून मासा हा खाऊ शकता. त्याचबरोबर माशांमध्ये Omega 3 fatty acid, vitamin D, B2, calcium, phosphorus, zinc, iron, iodine, magnesium, potassium याचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोषणतत्व असतात. त्याच्यामुळे एकूणच केसांच्या चांगल्या वाढीसाठी, आपल्या त्वचेसाठी, हाडांच्या बळकटीसाठी आणि ओव्हरऑल आपली इम्युनिटी सिस्टीम बूस्ट होण्यासाठी, म्हणजेच तुमचे वजन नियंत्रित राहण्यापासून ते तुम्हाला निरोगी ठेवण्यापर्यंतचे सर्व फायदे हे मासे खाल्ल्यामुळे आपल्याला होणार आहेत. अशा पद्धतीने फिश फ्राय देखील माझे इथे बनवून झालेले आहेत. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.